आज आपण बनवणार आहे एकदम हटके अशी रेसिपी. ही रेसिपी असणार एकदम स्वीट डिश जी की आपल्या सगळ्यांना खूप आवडते अशी. हॅलो नमस्कार, मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. सो माझी पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे. मी डिटेल पूजा वगैरे कशी करते त्याचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत मागच्या गुरुवारी शेअर केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. गुरुवार आला की फराळाला काय बनवायचं हा एक मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा असतो. पण आज मी विचार केला की नेहमी आपण खिचडी बनवतो, साबुदाण्याचे वडे बनवतो, वेगवेगळ्या रेसिपीज आपण बनवत असतो आणि नवरात्रीच्या उपवासाच्या सिरीजमध्ये मी तुमच्यासाठी अशाच वेगवेगळ्या रेसिपी पण टाकलेल्या आहेत, तुम्ही बघितल्या नसतील तर नक्की चेकआउट करा. आज आपण बनवणार आहे एकदम हटके अशी रेसिपी. ती रेसिपी असणार एकदम स्वीट डिश जी की आपल्या सगळ्यांना खूप आवडते अशी. उपवास असला म्हणून काय झालं, टेस्टी तर खायला मिळालाच पाहिजे, बरोबर की नाही? सो चला बनवूया Upvasachi Rasmalai.
सो रसमलाईसाठी इथं आधी मी एक कढई तापायला ठेवली आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचंय. या दुधाचा आपल्याला बनवायचा आहे रसमलाईचा जो रस असतो तो, म्हणजेच थोडक्यात बासुंदी. सो हे मी इकडं तापायला ठेवलंय. ते तापतंय तोपर्यंत इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजलेला साबुदाणा घेतलाय एक वाटी. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे साखर मी ॲड करते. इथं माझ्याकडे पिठी साखर नाहीये, सो मी आपली रेग्युलर साखर ॲड करते. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही ती ॲड केली तरी चालणार आहे. आणि आपण तापायला ठेवलेल्या दुधामध्ये देखील मी तीन चमचे साखर टाकून घेतेय आणि साबुदाण्याच्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तीन चमचेच मिल्क पावडरही टाकून घ्यायची आहे. मिल्क पावडरने त्याला छान बाइंडिंग येणार आहे आणि हे आपल्याला मिक्सरला छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आपला एक गोळा तयार होतो मिक्सरमध्ये. आता मी याला एका बाउलमध्ये काढून घेतेय. बाउलमध्ये काढल्यानंतर देखील हे मिश्रण एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि हाताला थोडंसं तूप लावायचं आहे आपल्याला आणि याचे छोटे छोटे गोळे जे आपल्याला रसमलाईचे गोळे जसे असतात त्याप्रमाणे बनवून घ्यायचे. आता ही रसमलाई आपण साबुदाण्याची बनवतोय त्याच्यामुळे हे पीठ थोडंसं चिकट असतं, साबुदाणा चिकट असतो त्यामुळं सो हे वळताना थोडंसं तुपाची आवश्यकता आपल्याला लागते. आणि हे गोळे बनवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की जो गोळा आपण बनवतोय ना तो एकदम असा तुकतुकीत झाला पाहिजे, म्हणजे त्याचे क्रॅक्स वगैरे असे राहिले नाही पाहिजेत त्याला. आणि हे गोळे करताना शक्यतो एकसारख्या आकाराचे आणि थोडेसे छोटे छोटे बनवायचे, कारण हे शिजून त्याची साईज ऑलमोस्ट डबल होते आणि छोटी छोटी रसमलाई खायला पण छान लागते. इथं बघा आपले सगळे गोळे इथं करून तयार आहेत. आता एका वाटीत मी इथं दोन ते अडीच चमचे मिल्क पावडर घेतली आहे, त्याच्यामध्ये एक छोटी वाटी मी दूध ॲड केलंय आणि हे आपल्याला सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी राहता कामा नये, त्यामुळे आपल्याला ह्याला व्यवस्थित एकदा फेटून घ्यायचंय आणि हे मिक्सचर आपल्याला आपल्या दुधामध्ये ॲड करायचंय. मिल्क पावडरचं मिक्सचर दुधामध्ये ॲड केल्यामुळे दूध छान घट्ट व्हायला मदत होते आणि त्याला छान असं बासुंदीसारखं एक टेक्स्चर येतं. मिल्क पावडरचं मिश्रण टाकल्यानंतर आपल्याला हे दूध थोडंसं कंटिन्युअसली आपल्याला स्टर करावं लागतं. मग दुधाला एक छान उकळी आली की हे आपले जे रसमलाईचे छोटे छोटे बॉल्स आहेत ते आपल्याला त्या दुधामध्ये टाकून घ्यायचे. हे बॉल्स टाकतानाच थोडे थोडेसे लांब लांब टाकायचे, म्हणजे ते शिजून एकमेकांना चिकटणार नाहीत.
आणि अशाच प्रकारे मी हे सगळे गोळे आपल्या दुधामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे दुधाबरोबर आपल्याला थोडा वेळ शिजू द्यायचे आणि हे गोळे टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच ते हलवायचे नाहीयेत. एक दोन मिनिटं ते सेटल झाले की मगच आपल्याला एकदा असे हलवून घ्यायचे, म्हणजे ते खाली आणि एकमेकांना चिकटणार नाहीत. आणि इथं मी आपल्या दुधाला फ्लेवर द्यायसाठी हा दूध मसाला वापरते. आता हा काटदरेंचा जो दूध मसाला आहे तो माझा पर्सनल फेवरेट आहे. त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स आणि केशर भरपूर असतं, त्यामुळे बाकी काही टाकायची गरज लागत नाही. ह्याचाच खूप छान फ्लेवर आपल्या दुधाला येतो. जर तुमच्याकडे दूध मसाला नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स, केशर आणि थोडीशी वेलची किंवा जायफळाची पूड याच्यामध्ये टाकू शकता. आणि एक पाच मिनिटांनी इथे तुम्ही बघू शकता आपली रसमलाई ऑलमोस्ट डबल झाली आहे साईजमध्ये आणि आपलं दूधही छान एकसारखं झालंय, बासुंदीसारखं त्याला टेक्स्चर आलंय. इथं बघा मी तुम्हाला दाखवते आपले रसमलाईचे जे बॉल्स आहेत ते ऑलमोस्ट डबल झालेत साईजमध्ये. एकदम छान आपली ही रसमलाई रेडी झालेली आहे. रसमलाईमध्ये केशरचा रंग पण खूप सुंदर आलाय, तुम्ही बघू शकताय. उपवासा दिवशी नेहमीच तीच तीच साबुदाण्याची खीर खाण्यापेक्षा हा ऑप्शन मला तर खूप भारी वाटलाय. तुम्ही पण नक्की ट्राय करा. ही आपली रेडी झालेली रसमलाई मी एका बाउलमध्ये काढून घेते, म्हणजे ती आपल्याला थंड करायला ठेवता येईल. दिसती की नाही आपल्या ओरिजिनल रसमलाई सारखी? बघून कोणीतरी सांगू तर शकेल का की ही आपण उपवासाची बनवली येते? ही रसमलाई बनवाल तर उपवास न करणारे सुद्धा आवडीने उपवास करायला लागतील आणि आपल्याला सुद्धा उपवासाच्या दिवशी काय काय खाऊ हा प्रश्न पडणार. जर तुम्हाला रोज फ्लेवर वगैरे याचा बनवायचा असेल तर ही थंड झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तुम्ही रोज सिरप जे असतं ते देखील ॲड करू शकता, एक वेगळी टेस्ट येते त्यांनी.
सो रेडी झाली आपली रसमलाई. आता मी तुम्हाला असं दाखवू नाही शकत आहे सांडेल म्हणून. रसमलाई खायची मजा तर खरं तर थंड झाल्यावरच आहे. सो मी आता हिला थंड व्हायला ठेवणार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान लागते. बाहेरची जशी असते तशीच लागते आणि ती पण उपवासाची. सो ही रेसिपी तर तुम्ही ट्राय केलीच पाहिजे. सो आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी ट्राय करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनेलवरती मी lifestyle, daily vlogging, makeup, skin care आणि रेसिपीज रिलेटेड सगळ्या काही कंटेंट टाकत असते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ही युनिक रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली होती का मला नक्की कमेंट करून सांगा.